आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने अकोट शहरात रूट मार्च काढला आहे, ज्यामुळे शहरातील सुरक्षा व्यवस्था सुसज्ज करण्यात आली आहे. चला जाणून घेऊया अधिक माहिती.
अकोट शहरात पोलिसांचा रूट मार्च आज पहाटे काढण्यात आला. राज्य राखीव पोलीस दल आरसीपी आणि दामिनी पथक यांचा सहभाग होता. शहरातील संवेदनशील भागांमध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाच्या या प्रयत्नांमुळे नागरिकांना सुरक्षिततेचे वातावरण मिळाले आहे. आगामी सण उत्सव शांततेत पार पडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे.
अकोट शहरात पोलीस प्रशासनाच्या सजगतेमुळे आगामी सण उत्सव शांततेत पार पडणार आहेत. पोलीस प्रशासनाने सर्व नागरिकांना शांतता राखण्याचे आणि सहकार्य करण्याची विनंती केली आहे. हे होते आजच्या ताज्या घडामोडी. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.